तिखट.
मीठ कसंही खाल्लं तर मग संसार किती केला तर दुःखाचाच. लग्न कर, पोरग पैदा कर, ते मोठं कर, त्याला नोकरी लाव, त्याला शाळेत घाल, त्याला शिकव, त्याला नोकरी लाव, त्याला बायको करून दे, ती बाळातीन होणार, आपल्याला नातू होणार, आपल्याला शुगर वाढणार, आपण मरणार, आपण मरणार. हा तमाशा काय आजचा आहे का? हा तमाशाच आहे ना, चालूच आहे. पुनरपी जननम
पुनरपि मरणम.
उपजते नासे नासले पुनरपी, हे चालूच राहणार आहे. आपला आजाय नांगरीत होता तर ढेकळच होती, आपला पंजाय नांगरीत होता तर ढेकळच आहे, आणि आपणही नांगरीत होता ढेकळच आहे. आपली पोरं नांगरायला ठेवणार नाही. नाही, नाही, आपली पोरं अशी हलकी कामं नाही करणार. वावर नांगरान बैल इकूनच टाकणार आणि डायरेक्ट धाबा टाकणार आणि त्याला नाव देणार रानवारा. मग त्याच्या शेजारी टपरी टाकणार गारवा. काही नाही तर हॉटेलला नाव दिले सात बारा. नाही, ते नाव योग्य आहे. ज्याला सात बारा नील करायचंय त्यानं त्यांना भेटावा. म्हणजे पुरा भिकारी झाला. आणि त्याच्या शेजारी एखाद्यानं टाकलं पाहिजे अट अ. हे चालूच राहिलंय. पुनर्विद्यात काय एवढं विशेष नाही, ते नाविन्य नाहीये. कारण ते झाड वांज आहे आणि आपण सगळे पाणी कशाला घातलं? वाण झाडाला. करीत राहिलो. एखादी सुनबाई वैशाख महिन्यात आली ना, सासू जरा नंगाट असली ना, तर ती सून जरा काम दाखवते. ती सून काय म्हणते माहिती का? फक्त मला एखाद्या वर्षात कुत्रं मांजर होऊ दे, मग तू ये आणि मग मी ठरविते तो खिलारी कोणचा ऐकतो. फक्त मला कुत्र मांजर आणि मग मी तू येन. तू जर नाही तू काही वांग करीत नाही. 3000 लोकांना उद्या काला झाल्यावर पंगत वाढणारे कोण आहेत? पोर आहेत. पत्रवाळ्या उचलणारे कोण आहेत? प्रत्येक गावात काय झालंय महाराज, पोरं कामं करतात, पण ही जुनी मंडळी नंगाटी जमूनच देत नाही पोरांना. पोरानं टाळ घेतला, म्हातारडं उठलं का? ते पोर म्हणलं बोंबलू नको, हा टाळ तू बाई वाड्यावर या कुठं नाही लागलं. मी बाईच्या नादी लागन पण तुझ्या नादी लागायची. ही जुनी मंडळी लई खोडीची. नाही तर महाराज विनोद समजू नका, दिंड्यांमधलं 90% काम पोरं करतात. भांडे घासणे, भांडे भरणं, रावट्या टाकणं, रावट्या झाडणं, झोडून काढणं, सगळी कामं पोरं करतात. आणि सप्त्यामधलं 90% काम पोरं करतात. उद्या पंगत बसू द्या, शेवटच्या टोकाला बुंदी नाही, नुसती माईकवर सांगा, 6 बादल्या घेऊन पळतात पोरं.
मग पोरांचं कौतुक करायला काय आलं? प्रत्येक गावातल्या सप्ताह कमिटीला सांगून ठेवतो, सप्त्यांना तारखा तुम्ही कुणाच्या घ्या, त्याची काय आम्हाला घेणं नाही, पण सप्त्याच्या मिटिंगांना दोन दोन तीन तीन पोरांना बोलीत जा. त्यांच्या कानावर, त्यांच्या मनानं नका करू, पण त्यांच्या कानावर असू द्या. पोरांचे सल्ले घेत जा. पोरं सगळेच बिनडोक येत असं नाही. तुम्ही फार पत्रिका छापायची आणि मग पोरांना म्हणायचं, पोरो मंडप ठोकायचा आहे. का आलं तो पित्र आहे का? पोरांना मध्ये घेत जा. आणि गावातल्या सप्ताह जत्रा या गोष्टी पोरांना जर मध्ये घेऊन केल्या, कधीच तोट्यात गंमत येत नाही. हो, नवीन पोरांच्या ताब्यात सप्ताह देऊन पहा. त्याला जर म्हणलं नाही महाराज पत्रिका पोस्ट करायची, तर ते म्हणते 50चं पेट्रोल मी टाकीतो, 50चं तू टाक, दोघं जण जाऊ. पोरांनो, फाटक्या लुगड्यातली आई आणि फाटक्या धोत्रातला बाप गेल्यावर आपलं जगात कोणी नाही. हे जरा डोक्यातून काढून टाका. या जगाला काही घेणं नाही. मंगल रेल्वेचं फाटक पडलं तर लोक खालून गाडी घालतात, कळ काढीत नाहीत. हो, कोणाला वेळ नाही ह्या जगात. अभी और इसी वक्त क्विक ऍक्शन इमिजिएटली ताबडतोब. हे लॅपटॉप युग आहे, हे नाही हो नाही. आपण म्हणतो गपचीप राय, हे नाही काय नाही. हा, love is a money and money is a love, money is a life and life is a money. No money, no love in the world. Underline this sentence and note it down. या जगात पैसा म्हणजे प्रेम, प्रेम म्हणजे पैसा, हे कलियुग आहे. इथं कोणाच्या नादी लागायचं नाही. मुलींना सांगतो, आयुष्यामध्ये तुम्ही शाळा नाही शिकल्या चालेल, तुम्ही नोकरी नाही केली तरी चालेल, पण एक वाक्य पोरीनो पाया पडून सांगतो. दसमी आज सणासुदीचे दिवस आहे, एका तरुणाचं तृतीय पुण्यस्मरण आहे. तुमच्या पायाला हात लावून सांगतो पोरीनो, आयुष्यामध्ये तुम्ही तुमच्या आईच्या डोळ्यात कधी पाणी येऊ देऊ नका आणि ईश्वरासारख्या बापाची मान गल्लीत खाली होईल असं कधी वागू नका. याच्यापेक्षा तुम्ही काहीच करू नका मला. तुमच्या बापाला खाली पाहायला लावू नका. त्या बाबतीत जरा लाजा धरा. एक वाक्य सांगू का पूर्ण? बाप आंधळा आहे, बाप पांगळा आहे, पण आमचा बाप इज्जतवान आहे, ध्यानात ठेवा. आमच्या बापाच्या दाढीला पैसे नाहीत, पण आमचा बाप गल्लीनं चालला तर दुकानातला शेठ उठून त्याला रामराम घालतोय, ही आमच्या बापाची श्रीमंती आहे. आणि आमच्या घरात, शेतकऱ्याच्या घरात इज्जत आहे फक्त, बाकीच्यांनी इज्जती संपून टाकल्या. पैसेवाल्याची आणि इज्जतीची तर गाठच राहिली नाही. नाही नाही, पैसेवाल्यांनी इज्जती जवळजवळ कोणाला इकल्या काय नो, पण ठुल्या नाही. अजून आमची आई देवळा पुढून चालली तर पदर सावरते. आमची आई अजून भाकरी करायला लागली तर पिठाचा थोडा गोळा अग्नीत टाकते. आमची आई भाकरीला बसली तर अजून कुत्र्याची भाकर करते. आणि आमच्या आईच्या दारातून भिकारी गेला तर तो बिन भाकरीचा जात नाही. ही आमच्या शेतकऱ्याची श्रीमंती आहे महाराज. हो, दुपारी 2 वाजता आमच्या शेतकऱ्याच्या दारात पाहुणा आला तर तो अर्धीत भाकर खाऊनच जाऊ शकतो. ही आमच्या घराण्याची परंपरा आहे.